सध्या थंडीचा कडाका चांगलाच वाढलाय. गुलाबी थंडीचं बोचऱ्या थंडीत रूपांतर झालंय. त्यातून बचावासाठी अनेक नागरिक शेकोटीचा आधार घेत आहेत. काही ठिकाणी वाळलेल्या गवताची झाडांच्या बुंध्या शेजारी शेकोटी पेटवली जाते. त्यातून झाडांची मोठ्या प्रमाणावर हानी होतीये. ही हानी टाळण्यासाठी वृक्षप्रेमी संस्थेनं राजाराम टेकडी परिसरातील झाडांभोवती असणारं वाळलेलं गवत काढण्याचा आगळा वेगळा उपक्रम आज राबवला. राजाराम टेकडी परिसरात मोकळ्या हवेत फिरण्यासाठी सकाळ संध्याकाळ नागरिकांची गर्दी वाढत आहे. सध्या थंडीचा कडाका वाढल्यानं नागरिक ऊब मिळण्यासाठी उबदार कपड्यांबरोबरच शेकोटीचाही आधार घेत आहेत. त्यासाठी माळरानावरील झाडांभोवती असणारं वाळलेलं गवत शेकोटीसाठी वापरत आहेत. ही शेकोटी झाडांच्या बुंध्या शेजारीच केली जात असल्यानं आगीची झळ बसून अनेक झाडांचं मोठं नुकसान होतंय. हे नुकसान टाळण्यासाठी वृक्षप्रेमी संस्थेच्या वतीनं झाडाच्या बुंध्याभोवतीचं वाळलेलं गवत काढून त्याभोवती मोठी आळी तयार करण्याचा उपक्रम आज राबवला. त्याचबरोबर या परिसरात नागरिकांनी शेकोटी न करता झाडांना जीवदान द्यावं असं आवाहन केलंय.